सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला आहे. दोन्ही पॅनलकडून जोरदार प्रचार केला जात आहे. या दरम्यान सचिन कल्याणशेट्टी, दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलला एका मोठ्या पक्षानं पाठिंबा दिला आहे. यामुळे सुभाष देशमुखांच्या सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला मोठा धक्का बसला आहे. कल्याणशेट्टी यांच्यासोबत माने आणि हसापुरे यांची साथ असल्यानं सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचं पारडं जड आहे. माने आणि हसापुरे यांची विकास सोसायट्या तसंच ग्रामपंचायतीवर चांगली पकड आहे. यामुळे हे दोन नेते एक्स फॅक्टर आहेत. या दरम्यान आता या पॅनलला shivsena ठाकरे गटाच्या नेत्यांनी पाठिंबा दिला आहे. दक्षिण सोलापूर तालुका येथे आयोजित करण्यात आलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या बैठकीत हा पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख संतोष पाटील, गणेश वानकर, लक्ष्मण जाधव, भीमाशंकर म्हेत्रे आदी उपस्थित होते. दरम्यान shivsena सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांच्या आदेशानुसार ही बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचे उमेदवार गणेश वानकर यांच्यासह पॅनल टू पॅनल मतदान करण्याचे आवाहन शिवसैनिकांनी केले.